नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल करण्याची अगदी सोपी पद्धत. पिको फॉल करताना सगळ्यात मोठा प्रश्न असतो तर ते साडीचं कटिंग सरळ कसं करायचं. त्यासाठी मी ही साधी आणि सोपी टिप्स वापरते, तीही तुम्हीही वापरा. साडी सरळ जमिनीवर खाली अंथरून घ्यायची आणि एका लाईनमध्ये कात्री पकडायची आहे आणि सरळ कटिंग करून घ्यायचं आहे. बिलकुल कात्री हलवू द्यायची नाही आहे, त्या लाईनमध्ये सरळ कटिंग करून घ्यायचं. ही पद्धत वापरून जर तुम्ही साडीचं कटिंग केलं तर साडीचं सरळ कटिंग होणार हे 100%. आणि धागा काढून कटिंग कधी कधी तिरकंही होऊ शकतं, त्यामुळे सरळ साडी अंथरून तुम्ही कटिंग केलेलं कधीही बेटर. तर इथे पहा, तुम्ही साडीचं सरळ कटिंग करून झालेलं आहे. आता आपण इथं पिकोच्या मशीनवर साडीला पिको करूया. आता ही आहे माझी पिकोची मशीन. साडीला काठाला मॅचिंग मी दोरा ओवून घेतलेला आहे, इथे तुम्ही पाहू शकता. तर आता साडीला पिको करताना साडीच्या नॉबमध्ये बरोबर मध्यभागी मी साडीचा काठ ठेवलेला आहे आणि हलक्या हाताने साडी पुढे खेचत आहे. तर हलक्या हाताने साडी पुढे खेचल्यामुळे साडीचा जो पिको होतो तो अगदी बारीक होतो आणि जाडसर पिको होत नाही. त्यामुळे या पद्धतीने हलक्या हाताने साडी पुढे खेचायची म्हणजे अगदी दोरीसारखा बारीक पिको होतो. वरच्या बाजूला थोडंसं राहिलं होतं, तिथेही मी पिको करून घेतला आणि नंतर हे धागे कट केले. आता साडीच्या बॅक साईडला फॉल लावताना मार्जिन किती ठेवायचं ते पाहूया. आणि फॉल हा धुवून आणि प्रेस करून घेतलेला आहे. दोन्ही बाजूला थोडं थोडं कट करते कारण धागे निघलेले आहेत. आता बॅक साईडला तुम्ही 12 ते 13 इंचापर्यंत मार्जिन सोडू शकता. मी इथे 12 इंच मार्जिन घेते. फॉलची उलटी सुलटी बाजू बघून घ्यायची, सरळ बाजू वरच्या बाजूने ठेवायची आहे. अर्धा इंच फॉल दुमडून घ्यायचा आहे आणि साडीच्या काठावरती फॉल ठेवून इथे पिको करायचा आहे. आता इथे कमेंट येऊ शकतात की साडीचा कलर वेगळा वाटतो आणि फॉलचा कलर वेगळा आहे. तर साडीचा जो काठ आहे त्या काठावरती मॅचिंग मी फॉल चूज करते. आता इथे साडीचा रेड काठ आहे आणि फॉलचा सुद्धा रेड कलर मी घेतलेला आहे. फॉल लावताना नेहमी गोष्ट लक्षात ठेवा की जो काठाचा कलर असेल त्या पद्धतीने फॉल लावला तर वेगळा वाटत नाही. तुम्ही साडीच्या कलरचाही चूज करू शकता, तिथेही प्रॉब्लेम नाही, पण शक्यतो काठाप्रमाणे जर फॉल लावला तर अगदी बेटर. तर मागच्या व्हिडिओमध्ये मला कमेंट आली होती की साडीचा कलर वेगळा दिसतोय आणि तुम्ही फॉलचा कलर वेगळा लावला. तर हेच कारण आहे की मी नेहमी काठाच्या कलरप्रमाणेच फॉल लावते आणि मला आजपर्यंत कुठल्याही कस्टमरची कसलीही तक्रार आलेली नाही. आता इथे साडीला फॉल लावतानासुद्धा मी हीच पद्धत वापरत आहे की साडी अलगद हाताने पुढे खेचत आहे. त्यामुळे काय होतं की फॉल अगदी पातळ लागला जातो, साडीचं जाडसर खालचा भाग होत नाही. इकडच्या बाजूने सुद्धा अर्धा इंच फॉल दुमडून घ्यायचा आहे आणि मग लावायचा आहे. तर बॅक साईडला मी तुम्हाला दाखवते फॉल कसा लागला आहे. वाटतसुद्धा नाही आहे की काठाला इथे मी फॉल पिको करून घेतलेला आहे. बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की जाडसर होतं, पण नाही, जी पद्धत सांगितली मी त्या पद्धतीने पिको करा, म्हणजे फॉल जाडसर होत नाही. आता साडी मी इथं जमिनीवर अंथरून घेतलेली आहे, कारण मला अगदी 2 मिनिटांमध्ये हात शिलाई करायची आहे, त्यामुळे मी साडी जमिनीवर घेऊन अंथरून घेते आणि मग फॉल लावते. बऱ्याच मैत्रिणी पाटावरती लावत असतील, पण मला तर पाटापेक्षाही ही सोपी पद्धत वाटते. आता इथं फॉल लावताना किंवा हात शिलाई करताना मार्जिन किती सोडायचं, तर क्वार्टर इंचाचं जसं मी मार्किंग केलं आहे तेवढं मार्जिन मी वरच्या बाजूने सोडते आणि खालच्या बाजूने अगदी सुईच्या टोका एवढा. आता इथे पहा, दोऱ्याला मागच्या साईडला मी गाठ दिलेली आहे आणि दोरा मी 2.5 मीटर घेते, कारण फॉल आपला 2 मीटर असतो, अर्धा मीटर दोरा जास्त ठेवायचा, त्यामुळे अखंड दोरा साडीला लागला जातो आणि फॉलही व्यवस्थित होतो. आता जसं मी वरच्या बाजूने मार्किंग केलं आहे त्या मार्किंगवरती मी इथं पिको करत आहे. तर पहा, आधी मी सुरुवातीला इथे तुम्हाला दिसेल की रेड कलरचा दोरा का घेतला नाही, तर फॉलच्या वरती पहा जो कलर आहे त्या कलरचा नेहमी दोरा घ्यायचा, कारण बॅक साईडनं फॉल दिसणार आहे. आता इथे काठाला जर म्हणाल तर एवढा काही फरक पडत नाही, पण वरच्या बाजूने तुम्ही जर फॉलच्या मॅचिंगचा दोरा घेतला तर प्रॉब्लेम होणार. त्यामुळे ही छोटी गोष्ट लक्षात ठेवा. साडीच्या कलरचा दोरा मी इथे फक्त हात शिलाई करताना वापरलेला आहे. तर चला, पूर्ण साडीला अगदी व्यवस्थित हात शिलाई करायची आहे. बरं, हात शिलाई करतानाही एक टिप्स लक्षात ठेवा, दोरा जो असतो तो एका जागेवरती गुंडाळून ठेवायचा नाही. आता इथे पहा, मी जो दोरा ठेवला आहे तो असा एका जागेवर गुंडाळलेला वाटतोय, तर मला इथे ज्यावेळेस दोरा पुढे ओढेल त्यावेळेस प्रॉब्लेम येतो, दोऱ्याला गाठ पडते. त्यामुळे दोरा व्यवस्थित पांगवून ठेवायचा आणि झालंही असेल गुंता तर या पद्धतीने सोडवून घ्यायचा आणि मग दोरा ओढायचा. अगदी पटकन दोरा ओढला जातो. बरं, ओढल्यानंतर एकदा प्लेन करून घ्यायचं, हात फिरवून घ्यायचा. तर याच पद्धतीने आणि हीच टिप्स आणि ट्रिक्स वापरून पूर्ण साडीला मी हात शिलाई करून घेते. तर पहा, तुम्ही जसं मी म्हटले की मी दोरा पांगून ठेवलाय, त्याने काय होतं, तुम्ही कितीही हात शिलाई करा, अगदी तुम्ही 10-12 इंचापर्यंत जरी फक्त हात शिलाई केली आणि शेवटी सगळ्यात दोरा ओढला तरीही दोरा गुंतत नाही. अगदी प्रत्येक 2-3 टाचाला दोरा ओढण्याची गरज नाही. या पद्धतीने पूर्ण साडीला हात शिलाई करून घ्यायची आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये साडीचा पूर्ण पिको फॉल करून होतो. तर पहा, इथे पहा, मी साडीला पूर्ण हात शिलाई करून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा हात शिलाईचा आणि पिको फॉलचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या नवीन वर्षाची सर्व मैत्रिणींना भरभरून शुभेच्छा. सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. नवीन वर्ष सर्वांना सुख समाधानाचं, ऐश्वर्याचं जाऊ देत, ही स्वामींचरणी प्रार्थना. भेटूया उद्या.